नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. छ्मपती संभाजी नगर येथे झालेल्या राज्यस्तरीय स्कूटिंग स्पर्धेत सानवी आनंद सोनवणे हिने केले मोठे यश संपादन. छ्मपती संभाजी नगर येथे 25 एप्रिल ते 27 एप्रिल रोजी झालेल्या राज्यस्तरीय स्कूटिंग स्पर्धेत 12 वर्षीय सानवी आनंद सोनवणे हिने घवघवीत यश संपादित केले व गोल्ड, सिल्वर, ब्रोन्झ 3 पदक पटकावले. तसेच तिला या राज्यस्तरीय स्पर्धेत बेस्ट नसून तिची स्केटर म्हणून गौरवित करण्यात आले असून ती निवड आगामी होणाऱ्या इंटरनॅशनल स्केटिंग स्पर्धेसाठी झाले आहे. थायलंड येथे होणाऱ्या इंटरनॅशनल स्केटिंग स्पर्धेत सानवी ही भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. यासाठी सानवी आनंद सोनवणे हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहेत.
सानवी सोनवणे बेस्ट स्केटर म्हणून हिची निवड झालेली आहे. रणजी खेळाडू, रणजी आमचे कोच विनोद माने सर यांच्या हस्ते आपण हिला पुरस्कार प्रदान करत आहोत. पुढील इंटरनॅशनलची स्पर्धा होऊ लागली, तिसाठी सिलेक्शन झालेलं आहे. लवकरात लवकर तयारी करावी. ठीक आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.